राधानगरी तालुक्यातील कौलव इथल्या शिवमुद्रा क्रीडा मंडळाच्या वतीनं राज्यस्तरीय खुल्या कबड्डी स्पर्धा आयोजित केल्या आहेत. स्पर्धेचं उद्घाटन भोगावती कारखान्याचे माजी अध्यक्ष सदाशिव चरापले, सहाय्यक फौजदार हिंदुराव चरापले, सामाजिक कार्यकर्ते युवराज राठोड आणि धीरज करळकर यांच्या उपस्थितीत झालं. या स्पर्धेत बावीस संघ सहभागी झालेत. राधानगरी तालुक्यातील कौलव इथं आयोजित राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेत शिरोलीच्या नवभारत विरुद्ध सांगलीवाडीच्या तरुण मराठा संघात अटीतटीचा सामना झाला. तर जय मातृभूमी सांगली संघानं छावा शिरोली या संघावर मात केली. शिवमुद्रा कबड्डी संघानं नागावच्या सनी स्पोर्ट्स संघावर मात करत एकतर्फी विजय मिळवला. या स्पर्धेतून पहिल्या दिवशी क्वार्टर फायनलसाठी आठ संघांची निवड झाली आहे. पहिल्या दिवशी झालेल्या सामन्यामध्ये प्रो कबड्डीपटू साहिल पाटील यांच्यासह अतुल पाटील, सुधीर हुजरे, निलेश बर्गे, अविनाश चरापले, ओम पाटील यांनी आपल्या वैयक्तिक खेळानं प्रेक्षकांची वाहवा मिळवली. या स्पर्धेमध्ये बारा प्रो कबड्डी खेळाडू, पंचवीस पोलीस सेवा संघातील खेळाडू आणि चाळीस व्यावसायिक संघातील खेळाडू सहभागी झाले होते. या सर्व संघातील खेळाडूंचा खेळ तसंच नेत्रदीपक एलईडी लाईट साऊंड आणि खेळाडूंच्या कौशल्यानं कौलवसह करवीर आणि राधानगरी तालुक्यातील कबड्डी शौकीनांना प्रो कबड्डीची अनुभूती मिळाली. कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी युवराज राठोड, धीरज करळकर, भोगावती कारखान्याचे माजी अध्यक्ष सदाशिवराव चरापले, सहाय्यक फौजदार हिंदुराव चरापले, तंटामुक्त अध्यक्ष विश्वास पाटील, कबड्डी प्रशिक्षक संग्राम पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.